हे गुरुवा, काय करतोस तू? हे हे ट्रस्टचे झालेले आहे. तुझा पैसे दानपेटी टाकायचे, तू स्वतः घेतो, जमणार नाहीये. चाल हे.
का हो, का तोंड सोडून बसलात?
अगं, दक्षिणा घ्यायचा अधिकार राहिला नाही का आपल्याला? ट्रस्ट झालं याचं, आता संपलं सगळं.
अरे देवा, आता कसं होणार? आपला संसार तर याच्यावरच होता.
आई आई, बाबा बाबा, हे बघा काय.
अरे, गुरव समाजाचा धडक मोर्चा.
गुरव समाजाचा धडक मोर्चा.
आई बाबा, माझ्या भविष्यासाठी मोर्चाला या.
गुरव बांधवा जागा हो, संघटनेचा धागा हो. विसर सगळे पोटभेद, फुटीरतेला देऊन छेद. अंधारातून ये बाहेर, प्रकाशाची प्रभा हो.